जय भीम मित्र परभणी येथील निषेध नोंदवीत असताना एक आमचा भीमसैनिक पोलीस कोठडी मध्ये ज्या पोलिसवाल्यांनी मारहाण करून त्या आमच्या सैनिकांना जीव मारला आहे या निषेधार्थ आनंदराज आंबेडकरांनी बंदचं आवाहन केलेलं आहे महाराष्ट्र बंद त्या आव्हानालाच आम्ही पेलं तिथे पुसत उद्या कडक बंदचं आव्हान करत आहो सर्व समाज बांधव आणि संविधान प्रेमी याच्यात सामील होऊन शांततेचं सहकार्य करून आपले प्रतिष्ठाने आपली दुकाने आपली हातगाडे आपल्या गाड्या बंद करून या बंदला या कडकडीत बंदला जाहीर समर्थन करतील सपोर्ट करतील आणि या निषेधार्थ उद्याला सकाळी तीन पुतळ्याजवळ नऊ वाजता हजरी लावून उद्या शांततेची रॅली आपल्याला पुसतभर भर काढून उद्या कडकडेत बंद पाळायचं आहे या सर्व भीम सैनिकांना आणि संविधान प्रेम्यांना कडकडेच आव्हान आहे जय भीम